शिवसेना शिंदे गटाचे नेते आणि राज्याचे मंत्री भरत गोगावले यांचा आणखी एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत असून भरत गोगावले यांनी त्यांच्या घरी अघोरी पूजा केल्याचा दावा केला आहे. यावेळी महायुतीतील सहकारी पक्ष असलेल्या राष्ट्रवादीचे प्रवक्ते सूरज चव्हाण यांनी हा व्हिडिओ शेअर केला आहे. शिंदेचे मंत्री भरत गोगावलेंचा मांत्रिकासोबतचा आणखी एक व्हिडिओ राष्ट्रवादीच्या सूरज चव्हाणांकडून शेअर करण्यात आला आहे. भरत गोगावलेंचा व्हिडिओ पोस्ट करत सूरज चव्हाण यांनी भरत शेठ आणि अघोरी विद्या म्हणजेच पालकमंत्री का असा सवाल आता उपस्थित केलाय. सरकारी आणि खाजगी आस्थापनेतील शिक्षकांच्या विविध प्रलंबित मागण्यांसाठी बच्चू कडू यांच्या प्रहार शिक्षक संघटनेने सोमवारपासून विभागीय आयुक्त कार्यालयावर राज्य सरकारची प्रतिकात्मक प्रेत यात्रा काढून सरकारचा निषेध करण्यात आला. यावेळी राज्य सरकारची प्रतिकात्मक तिरडी करून हातात मटकं घेत राज्य सरकार मुर्दाबादच्या घोषणा देण्यात आल्या. प्रहार शिक्षक संघटनेचे प्रदेशाध्यक्ष महेश ठाकरे यांच्या नेतृत्वात हे आंदोलन करण्यात आलं असून यावेळी शिक्षकांना गाडगेनगर पोलिसांनी ताब्यात घेत पोलीस व्हॅनमध्ये बसवून पोलीस स्टेशनमध्ये नेले. अमरावती विभागातील अमरावती, अकोला, बुलढाणा, यवतमाळ व वाशिम येथील शिक्षकांच्या प्रलंबित मागण्या आहेत. ग्रामीण शिक्षण व्यवस्था मोडीत काढणारा व शिक्षण हक्क कायद्याची पायमल्ली करणारा संच मान्यतेचा पंधरा मार्च दोन हजार चोवीसचा शासन निर्णय तात्काळ प्रभावाने रद्द करण्यात यावा या प्रमुख मागणीसह एकूण पस्तीस मागण्यांसाठी हे आंदोलन करण्यात आले.
अशी आहे की ग्रामीण शिक्षण व्यवस्था पूर्णपणे उद्ध्वस्त होणार आहे आणि शाळेला शिक्षकसुद्धा मिळणार नाही. राज्यामध्ये पंचवीस हजार शिक्षक हे अतिरिक्त त्या शासन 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 निर्णयामुळे होणार आहे संच मान्यतेच्या, आणि तो संच मान्यतेचा जी आर म्हणजे खाजगीकरणाकडे वाटचाल आहे आणि ही वाटचाल जर होत असेल तर ग्रामीण शिक्षण व्यवस्था पूर्णपणे उद्ध्वस्त आणि ती बंद होईल याची भीती सर्व शिक्षकांच्या मनात आज निर्माण झालेली आहे. या विरुद्ध ह्या शासन निर्णय आम्हाला संच मान्यतेचा रद्द करणे ही आमची प्रमुख मागणी या ठिकाणी होती आणि ती मागणी घेऊन आम्ही आम्ही सतत तिसऱ्या दिवशी, आज तिसरा दिवस आहे आंदोलनाचा, आमचा आंदोलनाचा तिसरा दिवस उपोषणाचा आहे आणि ते करत असताना आम्ही प्रमुख मागणी ही घेऊन चाललो आहे की शा शासनानं संच मान्यतेचा दोन पंधरा मार्च दोन हजार चोवीसचा हा निर्णय रद्द करावा आणि ग्रामीण शिक्षण व्यवस्था ही वाचवावी. कारण अदानी अंबानीच्या शाळा जर सुरू करायच्या असतील तर मग जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये कोण शिकणार, कोणते गरीब विद्यार्थ्यांचाच यामध्ये कुठेतरी गरीब विद्यार्थ्यांचं शिक्षण यांना बंद करायचं आहे शासनाला, असं एक धोरण या शासनानं आखलेलं आहे असं दिसतं.
भाजप देशातील नव्हेच तर जगातील मोठा पक्ष आहेत असे वक्तव्य जयंत पाटील यांनी केलं आहे आणि त्यांच्या वक्तव्यात ते काय म्हणाले ते आपण पाहणार आहोत.
त्यांना वाटतंय हे तुम्हाला तर कोणी सांगितलं असं नसेल, त्यांनाही वाटत नसेल. त्यांच्याकडे आता एवढी मोठमोठी लोकं जात आहेत म्हटल्यावर त्यांना काय आहे, त्याचा तर फार मोठा पक्ष झालेला आहे तो, देशातला नाही जगातला मोठा पक्ष झालेला आहे.
नाही, या बाबतीत
त्यामुळं मला गरिबाला तुम्ही सारखं का धरून धोपटत धोपटताय?
नाही, या बाबतीत मुख्यमंत्री.
बुलढाणा जिल्ह्यातील काही भागात पेरणीयोग्य पाऊस झाल्याने खरीपाची पेरणी सुरू झाली आहे. काळ्या मातीत मातीत तिफन चालते हे चित्र पाहावयास मिळत आहे. दरम्यान शेतकरी नेते रविकांत तुपकर यांनी देखील स्वतः सहकुटुंब शेतात जाऊन सोयाबीनची पेरणी केली. तुपकर यांनी स्वतः तिफन चालवली तर त्यांच्या पत्नी ॲडव्होकेट शर्वरी तुपकर यांनी व बी आणि खत पेरणी केली. संपूर्ण तुपकर कुटुंब दिवसभर काळ्या मातीत राबल्याचे दिसून आले.
माझे आई आणि बाबा आजही शेतात दिवसभर पूर्ण वेळ काम करत असतात आणि लहानपणापासूनच आम्ही शेणामुतात हात भरव भरवत आणि म्हशीचं शेण काढण्यापासून, म्हशीचे गाईचे दूध काढण्यापासून, तर सायकलवर बुलढाण्याला दूध विकण्यापासून, तर शेतामध्ये वखर आणण्यापासून, तिफन आणण्यापासून, नांगर आणण्यापासून, बैलाची नाथन घालण्यापासून सगळे कामं आम्ही करत आलेलो आहे. त्यामुळे ते काय आमच्यासाठी नवीन नाही. पेरणी आली की दरवर्षी मी शेतामध्ये येत असतो, पेरत असतो. आज संपूर्ण परिवारासहित आज दिवसभर शेतामध्ये होतो. आत्ता जरा अचानक पाऊस आल्यामुळे पेरणं बंद केलं आणि सगळे जुन्या आठवणी आज ताज्या झाल्या. ईश्वराला, परमेश्वराला प्रार्थना केली की हे परमेश्वरा, यावर्षी खरीपाचं सोयाबीन कापसाचं पीक शेतकऱ्यांचं चांगलं येऊ दे. आणि आई तुळजाभवानीचरणी प्रार्थना केली की राज्यकर्त्यांना सुबुद्धी दे तुळजाभवानी माता, की सोयाबीन कापसाला चांगला भाव मिळण्याची सुबुद्धी राज्यकर्त्यांना मिळाली पाहिजे, कर्जमुक्ती करण्याची सुबुद्धी मिळाली पाहिजे, अशी प्रार्थना आई तुळजाभवानी चरणी केली. आणि पावसाने जर व्यवस्थित यावर्षी ठेवलं सगळं व्यवस्थित तर निश्चितपणे यावर्षी पीक चांगलं भरून येईल अशी आशा आहे. मोठ्या आशेनं शेतकरी ही खरीपाची पेरणी करतो आहे. निश्चितपणे शेतकऱ्यांना चांगले दिवस येतील अशी आशा आहे. आज दिवसभर पेरणी केली, आई, वडील, पत्नी, वहिनी, भाऊ आणि परिवारातले सगळे लोक आज आम्ही दिवसभर शेतामध्ये राबत होतो. म्हणजे या सगळ्या धावपळीच्या काळामध्ये आज पेरणी करून किंवा मातीमध्ये दिवसभर राहायला मिळालं शेतामध्ये, एक नवी ऊर्जा आली लढायला पुन्हा एकदा.
शासनाच्या वतीने कायाकल्प पुरस्कारांची घोषणा करण्यात आली असून यात वर्धा जिल्ह्याच्या आरोग्य विभागाने वेगळी छाप उमटवली आहे. जिल्ह्यातील वीस प्राथमिक आरोग्य केंद्र आणि अठ्ठ्याण्णव आरोग्य वर्धिनी उपकेंद्र अशा एकशे अठरा आरोग्य संस्थांना कायाकल्प पुरस्कार जाहीर झाला आहे. जिल्ह्यातील वीस प्राथमिक आरोग्य केंद्र आणि अठ्ठ्याण्णव आरोग्य वर्धिनी उपकेंद्रांना कायाकल्प पुरस्कार जाहीर झालेला असून ही केंद्र लाखो रुपये रुपयांच्या बक्षिसांची मानकरी ठरली आहेत. जिल्हा स्तरावरील प्रथम क्रमांकाचा दोन लाखांचा पुरस्कार प्राथमिक आरोग्य केंद्र साहूर तर एका लाखाचा पुरस्कार आरोग्यवर्धिनी केंद्र वायगाव यांना प्राप्त झाला आहे. एकोणीस प्राथमिक आरोग्य केंद्रांना पन्नास हजार रुपयांचा प्रोत्साहनपर पुरस्कार, उर्वरित पंच्याण्णव उपकेंद्रांना पंचवीस हजार रुपयांचा प्रोत्साहनपर पुरस्कार मिळणार आहे.
आहात. आपण या वर्षाला दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये एकशे अठरा आपले संस्थान आहे ज्यांना पुरस्कार प्राप्त झालेला आहे. त्याच्यामध्ये वीस प्राथमिक आरोग्य केंद्र आहेत आणि अठ्ठ्याण्णव उपकेंद्र आहेत. तर साहूर हे प्राथमिक आरोग्य केंद्र आपल्या इथे पहिलं आलेलं आहे, त्याला दोन लाखाचं बक्षीस मिळालेलं आहे. त्याचप्रकारे वायगाव हळदे हे उपकेंद्र आहे जे पहिलं आलं आहे, याला आपल्या संस्थेला एक लाखाचं बक्षीस मिळालेलं आहे. उर्वरित जे एकोणवीस आपल्याकडे जे पी एच सी आहेत त्यांना आपण एक लाखाचं बक्षीस देतो आहे आणि आपले जे सत्त्याण्णव उपकेंद्र उरलेले आहेत त्यांना आपण पंचवीस हजाराचं सरसकट बक्षीस देतो आहे. तर या प्रकारे यांना बक्षीस वितरण आपण करतो आहे आणि हे बक्षीस त्यांना प्राप्त झाल्याच्या नंतर तो जो पैसा आहे तो त्या इन्स्टिट्यूटला सुधारण्याच्यासाठीच आपण दिलेला आहे. तर त्याच्यामध्ये जे काही दुरुस्ती करायचं आहे किंवा जे काही त्यांना घ्यायची गरज आहे जेणेकरून पुढच्या वर्षी परत त्यांना कायाकल्पमध्ये बक्षीस येईल. तर याच्यामध्ये आणखी एक सांगू इच्छितो की आपले जे माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी जी के मेहमान साहेब आहेत, आपले.
पुणे येथे श्री संत तुकाराम महाराज पालखी प्रस्थान सोहळ्याला सुनेत्रा पवार यांची हजेरी लागली आहे. ते दृश्य आता आपण पाहतच आहोत.
या पालखी प्रस्थानाला येत असते. एखादा चुकलं असेल पण दरवर्षी येण्याचा माझा प्रयत्न असतो, कारण मी संत गोरा कुंभाराच्या गावची असल्यामुळे मला माझ्या लहानपणापासून हे बघत आल्यामुळे मला खूप आस्था आहे या सगळ्या गोष्टींची. वारकऱ्यांविषयी तळमळ आहे आणि मी ह्याच मोशीतून मोठी झाल्यामुळे मला हे सगळं नेहमीच आवडत असल्यामुळे मी ह्या कार्यक्रमाला मी उपस्थित राहण्याचा प्रयत्न करते आणि अशीच आजही आलेली आहे.
ताई, खरं तर देहूमध्ये तुम्ही दरवर्षी भरपूर आहे, वारकऱ्यांच्या अ, भल्यासाठी तुम्ही काय मागणं घाल मागला?
नेहमीच हे जे सगळे वारकरी आहेत ते सगळ्या महाराष्ट्रातले तळागाळातले शेतकरी, कामगार, सगळीच माझी वडीलधारी मंडळी आहेत, माझी सगळी जनता मायबाप आहे आणि त्यांच्या सुखासाठी मी नेहमीच पांडुरंगाकडे साकडं घालते. शे-, माझ्या शेतकऱ्यांसाठी सगळीकडे जे पाऊस असेल तर तो चांगला पडू दे, त्यांना सगळ्यांना सुख समाधानी राहता येईल अशा सगळ्या गोष्टी घडू दे अशी मी पांडुरंगाच्या चरणी नेहमीच प्रार्थना करते आणि आज सुद्धा तीच केलेली आहे.
सुधाकर बडगुजर आणि घोलप यांच्या भाजप पक्षप्रवेशावरून खडसेंनी स्वतःच्या भाजप पक्षप्रवेशासंदर्भात विधान केलं असून सुधाकर बडगुजर यांचा सलीम कुत्ता जो दाऊदचा हस्तक आहे त्याच्यासोबतचे डान्सचे फोटो प्रकाशित झाले होते, त्यामुळे मोठा विरोध निर्माण झाला असून सुधाकर बडगुजर यांना भाजपात पक्ष प्रवेश झाला, त्यामुळे भारतीय जनता पार्टी ही पवित्र झाली आहे. एकनाथ खडसे यांना भाजपामध्ये प्रवेश देताना आक्षेप आहे म्हणून नाथाभाऊंना प्रवेश दिला गेला नाही, तेव्हा भाजपा अपवित्र होत होता.
सुधाकर बडगुजरांचे सलीम कुत्ता जो दाऊदचा हस्तक आहे त्याच्याबरोबरचे डान्स असतानाचे फोटो मागे प्रकाशित केले. त्यावेळेस भारतीय जनता पार्टीच्या आणि अनेक कार्यकर्त्यांनी त्याचा विरोधही केला, त्याच्या विरुद्ध विधानसभेतही मांडणी केली आणि त्या संदर्भामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर आदळआपट केली. पण आता सुधाकर बडगुजर हे भाजपामध्ये प्र त्यांनी भाजपात प्रवेश केलेला आहे, त्यामुळे भारतीय जनता पार्टी आता पवित्र झालेली आहे. नाथाभाऊला भाजपमध्ये प्रवेश देत असताना नाथाभाऊवर आक्षेप आहे म्हणून नाथाभाऊला प्रवेश दिला गेला नाही. त्यावेळेस भाजप अपवित्र होत होतं. आता बाकी या सर्वांना प्रवेश देऊन भाजप पवित्र झालेला आहे.
विरोधकांना जास्त महत्त्व द्यावं असं मला वाटत नाही, असं वक्तव्य सुनील तटकरे यांनी केलं आहे.
आणि त्याच्यामधला साखर उद्योग हा एक महत्त्वाचा भाग आहे. महाराष्ट्र गेल्या चाळीस पन्नास वर्षामध्ये प्रगतीपथावरती जाण्यासाठी या सहकार चळवळीतल्या साखर उद्योगाची योगदान खूप मोठ्या प्रमाणावरती आहे. स्वाभाविकपणाने कारखाना आणि कारखान्याच्या निवडणुका हा त्या त्या भागातील शेतकऱ्यांच्या अस्मितेचा एक भाग त्या ठिकाणी असतो. त्याच्यामुळे कोण काय बोलतंय याच्याकडे आमच्यासारख्याला लक्ष देण्याची आवश्यकता असं मला काय वाटत नाही.
शहरातील सर्वात मोठा दरोडा म्हणून संतोष लड्डा यांच्या घरावरील दरोड्याची आतापर्यंत नोंद झाली आहे. साडेपाच किलो सोने आणि तीस ते पस्तीस किलो चांदी या दरोड्यांमध्ये लंपास करण्यात आली होती. या दरोड्यात आता एक नवीन अपडेट समोर आले आहे. संतोष लड्डा यांचा बालमित्र आणि त्यांच्या कंपनीतील सुपरवायझर बाळासाहेब इंगोले यांनीच दरोडेखोरांना त्यांच्या घरातील सोने, चांदी आणि रोकड पैसा याची टीप दिल्याची माहिती आहे. बाळासाहेब इंगोलेने महेश गोराडेला माहिती दिली. गोराडेने अजिनाथ पुंजाराम जाधव याला सगळी माहिती दिली. जाधवने देवीदास शिंदे या आरोपीला माहिती दिली आणि अखेरीस देवीदास शिंदे आणि योगेश हसबे या दोघांनी मिळून दरोडा टाकला. या प्रकरणात पोलिसांनी बाळासाहेब इंगोले, महेश गोराडे, अजिनाथ जाधव, देवीदास शिंदे आणि योगेश हसबे या पाचही आरोपींना अटक केली आहे, असं पोलीस उपायुक्त प्रशांत स्वामी यांनी सांगितलं आहे.
जे आपण पूर्वी आरोपी अटक केले होते, तर त्यांचा प्लॅन असा होता सुरुवातीला की एक महाराज पाहायचा आणि त्या महाराजाच्या मदतीनं जादूच्या साह्यानं ते लड्डा यांच्या घरामध्ये ठेवलेले पैसे जादूनं बाहेर काढायचे, असा त्यांचा प्लॅन होता.
परंतु नंतर महेश गोराडेनं ज्यावेळेस देवीदास शिंदेला ही माहिती दिली की त्यांच्या घरी पैसे आहेत, सोनं आहे, त्यावेळेस देवीदास शिंदे यानं योगेश हसबे या आरोपीच्या मदतीनं म्हणजे त्याला त्यानं ते इन्फॉर्मेशन दिली आणि योगेशच्या टीम त्या ऑलरेडी हॉटेलवरती मुक्काम करून होती, दरोडा टाकण्याच्या तयारीमध्ये होती, तर त्या टीमच्या मदतीनं योगेशनं दरोडा टाकला डायरेक्ट.
अं, यामध्ये किती आरोपी त्या अटक केलेले आणि काय काय सापडलेले आहे?
आतापर्यंत जवळपास सतरा आरोपी अटक केलेले आहेत आणि त्याच्यामध्ये चांदी सर्व रिकव्हर केलेली आहे, पाचशे चौऱ्याहत्तर ग्रॅम सोनं जप्त केलेलं आहे आणि उर्वरित सर्व सोनं आम्ही शंभर टक्के रिकव्हर करू.
आणि किती आरोपी मुख्य होते आहे त्यांचं?
तपास आमचा सुरू आहे आणखीन.
भंडाराचे शिवसेना शिंदे गटाचे आमदार नरेंद्र भोंडेकर यांनी नागपुरात पत्रकारांसोबत बोलताना सांगितले आहे, सरकार क्षेत्रामध्ये नाना पटोले सोबत युती केल्याने महायुतीतील नेत्यांमध्ये नाराजी झाली आहे, पण सरकार क्षेत्रात गट असतातच आणि कार्यकर्त्यांचं म्हणणं होतं म्हणून आम्ही पहिल्यांदा हा प्रयोग केला. येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत आम्ही महायुती सोबतच जाऊ, पण यांनी आम्हाला युतीत समाविष्ट केलं नाही तर आम्हाला एकटं जावं लागेल आणि लढावं लागेल. विधानसभा निवडणुकीत मित्रपक्षांनी माझ्यासाठी किती सभा घेतल्या, किती बैठका केल्या हे तर सांगावे. आता परिणय फुके जुनी गोष्ट काढत असेल तर त्यांचंच नुकसान होणार आहे.
पारंपरिक दुश्मनी असा विषय नाही आहे.
कुठेतरी नाना पटोलेसोबत तुम्ही गेले, त्याचा राग आहे असं बोलल्या.
हां, ते सहकार क्षेत्रामध्ये हे पक्षाचे युती होत नसतात, हे आघाडी होत असतात आणि पक्ष त्याच्यात नसतो, चिन्ह नसतो. तर त्याच्यामुळे तिथल्या स्थानिक लोकल नेत्याच्या आधारावर ते म्हणजे जसं त्यांनी प्रफुल्लभाईंना घेऊन त्यांनी स्वतःची आघाडी तयार करून टाकली आहे. एक आमच्या माहितीनुसार ते अकरा दहा असं काहीतरी त्यांनी केलं आहे. आता त्याच्यामध्ये आम्हाला त्यांनी जागाच दिली नाही, आम्हाला समोरच घेतलं नाही, तर मग आम्हाला काय पर्याय होता? तर कार्यकर्त्याचा भाग होता की भाई नाना आणि खासदार पटोले जे आहेत यांच्यासोबत मिळून आपण पण आपले लोकं टाकूया. तर आम्ही पहिल्यांदा तो प्रयोग करतो आहे, पण त्याच्यात याचा अर्थ असा नाही की आम्ही त्यांच्यासोबत पक्षाच्या आघाडी केलेली आहे. ती स्थानिक पातळीची निवडणूक असतात. बरेच ठिकाणी महाराष्ट्रात अनेक ठिकाणी हे असतात. इथे पण नागपूरमध्ये पण जर पाहिला तर भाजप काँग्रेसचे झालेलं आहे असं असते ते त्याला काही असं हे म्हणजे पक्षाचा नसतो तो.
समोर जाऊन महापालिका, जिल्हा परिषद.
नागपूरच्या सेंट्रल जेलमध्ये पोक्सोच्या गुन्ह्याअंतर्गत न्यायालयीन बंदी असलेल्या सरफराज आलम हा कोर्टातून सायंकाळी जेलला परत येताना सरफराजच्या चपला बदलण्यात आल्या असे जेल पोलिसांच्या निदर्शनास आल्यावर त्यांनी धंतोली पोलिसांना बोलवण्यात आले. धंतोली पोलिसांना चपलावर हार्ड सरफेस दिसल्याने जेव्हा चपला तोडून बघितले तेव्हा त्या चपलांमधून दोनशे ग्रॅम गांजा मिळाला असून आता धंतोली पोलीस हा गांजा कोर्टात कोणी आणून दिला आणि सरफराज कोणासाठी नेत होता याबाबत चौकशी करत आहेत.
सरफराज जहागीर आलम, राहणार हिंगणा, मध्यवर्ती कारागृह सध्या. त्याच्यावर पोक्सोचा गुन्हा दाखल आहे. त्या त्याला ट्रायलमध्ये ट्रायल चालू होती, त्याच्यासाठी कोर्टामध्ये चेकिंग करून ने नेण्यात घेऊन जाण्यात आलेलं होतं. तिथे त्यांनी चप्पल त्याची बदलल्या गेली आणि ते तो जेव्हा पुन्हा आतमध्ये एंट्री करताना जेव्हा त्यांची चेकिंग सुरू होती त्यावेळी त्यांना चप्पल ही हार्ड सरफेसमध्ये त्यांना जाणवली, म्हणून आम्हाला पोली त्यांनी कॉल करून बोलावण्यात आला आम्हाला. आम्ही तिथे गेलो टीमसह. जेव्हा आम्ही चप्पल कापून बघितली त्याच्यामध्ये दोनशे एक ग्राम गांजा आम्हाला मिळून आला आणि त्यावर आम्ही आमची पूर्ण कारवाई केली. आता आम्ही त्याच्यामध्ये तपास करतो करत आहोत की तो गांजा कुणासाठी घेऊन जाण्यात होता जा जाण्यात येत होता, आतमध्ये कुणाला देणार देणार होता, त्याला इथे कोर्टामध्ये कोणी दिलेला होता, चप्पल कशी बदलली, त्याच्यामध्ये कोणी कोणी मदत केली, हे सर्व प्रकारे आम्ही तपास करत आहोत. या त या कारवाईसाठी माननीय सी पी रवींद्र सिंगल साहेब, joint C P sir Reddy sir, additional C P Dabade sir, D C P Madane sir आणि ए सी पी नंदनवार सर यांच्या मार्गदर्शनात ही आम्ही कारवाई केलेली आहे.
अमरावती शहरातील लालखडी परिसरातील रहिवासी नूर कौशल अब्दुल अर्शद वय वर्ष पंचवीस या गर्भवती महिलेच्या पोटात दुखत असल्याने बुधवारी मध्यरात्री अडीच वाजताच्या सुमारास जिल्हा स्त्री रुग्णालय येथे उपचारासाठी दाखल केले. ही महिला केवळ वीस आठवडे म्हणजे पाच महिन्यांची गर्भवती होती. अशातच बुधवारी सकाळी साडेसात वाजता या महिलेचा नैसर्गिक गर्भपात झाला. त्यात मृत शिशु बाहेर आल्याचे रुग्णालय प्रशासनाचे म्हणणे आहे. यानंतर दहा वाजता दुसरे शिशु आणि साडेदहा वाजताच्या सुमारास तिसरे शिशु असे एकूण तीन बाळे होती. त्यांचे वजन केवळ तीनशे ग्रॅम इतकेच होते. ते तीनही मृत असल्याचे रुग्णालय प्रशासनाने त्यांच्या नातेवाईकांस्वाधीन केले. परंतु अंत्यविधी दरम्यान दोन शिशूंनी हालचाल केल्याचे नातेवाईकांचे म्हणणे आहे. त्यांनी पुन्हा एकदा त्या दोन बाळांना रुग्णालयात आणले. यावेळी डॉक्टरांनी शिशूंना एन I C यूमध्ये ठेवले असता पुन्हा तपासणी केल्यावर परंतु ते दोन्ही मृतच असल्याचे रुग्णालय प्रशासनाचे म्हणणे आहे. परंतु नातेवाईकांनी रुग्णालय प्रशासनावर हलगर्जीपणाचा आरोप करत जिवंत बाळांना मृत घोषित केल्याचा आरोप करत योग्य चौकशी करून दोषींवर कारवाई करावी अशी मागणी केली आहे.
की डेथ हो चुकी थी. फिर उसके बाद में दूसरा बच्चा हुआ नौ बज के कुछ मिनट पे, उसकी वो जीवित था. फिर तीसरा बच्चा हुआ दस बज के कुछ मिनट पे, वो भी जीवित था. अब ये तीनों बच्चों को एक जगह लिए इन्होंने, वार्ड नंबर एक में रखे और वहाँ पे रखने के बाद नातेवाईक से हड़गिड़गी पना से बात किया सिस्टर ने और वहाँ के स्टाफ ने, और उसको बाद में बोला गया कि यहाँ से लेके जाओ आप और इसको कब्रिस्तान में दफन करो. जैसी वो कब्रिस्तान गए तो बच्चा की धड़कन चालू थी, तो जो हाफिज़ साहब थे जिनका नाम है न, मोहम्मद नदीम साहब, मुफ्ती साहब है, और उन्होंने सब उसको चेक चेकअप किया तो वो दोनों बच्चे जिंदे थे. फिर वैसे ही उन्होंने डफरीन हॉस्पिटल लाए और डफरीन हॉस्पिटल में रिटर्न लाने के बाद तो वहाँ के संबंधित डॉक्टरों ने उसे एन आई सी यू में रखा. एन आई सी यू में रखने के बाद दो बजे उसकी डेथ हो गई दोनों बच्चों की. फिर तीनों बच्चों को वापस उधर ले गए. तो हमने पूरा ये जितना भी प्रकरण था वहाँ के जो अतिरिक्त आर एम ओ हैं डॉक्टर तला खान मैडम, उनके पास में किए और उन्होंने पूरा प्रकरण की चौकसी देखे और वहाँ फाइल बुलाने के बाद उन्होंने बोला है हमें क्या हम कार्रवाई करेंगे. फिर उसके बाद में हम लोगों को संतुष्ट जवाब ना मिलने के वजह से हमने वहाँ के एम एस सर को बुलाए. एम एस सर सुबह से गायब थे. फिर एम एस सर ने हमें ये बोला है कि आप लिखित तकरार दो, मैं जितनी भी इस मामले में दोषी है इनके ऊपर मैं कार्रवाई करूँगा और जो भी कार्रवाई होती है मैं हंड्रेड परसेंट आपको इसकी वो दूंगा.
रत्नागिरी जिल्ह्यात हवामान खात्याचा ऑरेंज अलर्टचा इशारा दिला असून मध्यरात्री किनारपट्टी भागाला पावसाने चांगलेच झोडपले. तसेच वेगवान वाऱ्यासह पावसाच्या जोरदार सरी कोसळल्या असून किनारपट्टी लगतच्या नागरिकांना सतर्कतेचा इशारा दिला आहे. लांजा तालुक्यातील ग्रामीण भागात भात पेरण्या पूर्ण झाल्या असून मळ्यांमध्ये पावसाचं पाणी साचून राहिल्यामुळे कोवळी भात रोपे संकटात आली. जमिनीमध्ये वापसा नसल्यामुळे तीस ते चाळीस टक्के रोपे कुजली असून रोपे कुजल्यास दुबार पेरणीच्या संभाव्य धोक्यामुळे शेतकरी चिंताग्रस्त झाला आहे.
तुम्ही सर स्वतःच परिस्थिती बघा काय झालेली आमच्याकडे, कारण स- शेतकऱ्यांनी खूप उशिरा अ, पेरणी केलेली आहे. या ठिकाणी जमिनीमध्ये वापसा नसल्यामुळे जी रो पेरणी केलेली आहे त्यामधलं जवळजवळ तीस ते चाळीस टक्केच रुजलं गेलंय आणि पुढे रुजण्याच्या मनस्थितीमध्ये नाही, कारण सतत पाऊस पडतोय. जे धान टाकलेलं आहे ते कुसण्याच्या अवस्थेमध्ये आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना आज आम्हाला दुबार पेरणीला संकट निर्माण होणार आहे आणि त्याच्यासाठी कदाचित दुबार पेरणी करावी लागणार आहे असं मला वाटते.